नमस्कार.
नमस्कार.
आज आपण वडगाव माळी या ठिकाणी आलेलो आहे कांता पाटील साहेब यांच्या शेतामध्ये, ज्यांनी सीडच्या कांद्याची लागवड केलेली आहे आणि या कांद्यासाठी संपूर्ण ऑर्गॅनिक खताचा वापर केलेला आहे. जे ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट कंपनीचे खतं आहेत त्या पूर्ण खताचा वापर त्यांनी या पिकासाठी केलेला आहे. त्यांचे रिझल्ट कसे आलेले आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, तुमचा सर्वप्रथम परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी विशाल रामचंद्र पाटोळे, राहणार वडगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
आता हे किती आहे तुमचं कांद्याचं प्लॉट?
एक 15 क्विंटल कांदा लावले आपण.
15 क्विंटल. किती क्षेत्रामध्ये बसला आहे?
1.25 एकर येईल.
आता किती दिवस झाले याची लागवड करून?
याला 4 महिने व्हायला लागले.
4 महिने झाले का?
हो.
कोण्या कंपनीचं आहे?
येलोरा कंपनीचा.
येलोराच्या कंपनी. दरवर्षी असते का कांदा तुमचा?
हो, दरवर्षी राहतो.
अच्छा. आता याच्यासाठी तुम्ही जी ट्रीटमेंट केली ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट कंपनीची, जे खते आहेत आपले, हे सुरुवातीपासून आतापर्यंत कसा वापर केला ते सांगा.
हां, हो. पहिले आपण कांदा ज्यावेळेस कापून घेतला त्याला ST नावाचं आपलं हे आपलं स्टेटमेंट ब्रीज प्रक्रिया केली त्याला ST नावाची.
अच्छा, बेनेपेरक्यासाठी तुम्ही STचा वापर केला.
हां, आणि नंतर आपलं प्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर.
बरं, STचा वापर केला तर काय म्हणजे नेमका काय बदल वाटला?
त्या फुटव्याची संख्या जास्त निघली आणि मर पण कमी लागली त्याला.
हां, म्हणजे उगवण शक्ती चांगली झाली, मरीचं प्रमाणसुद्धा कमी झालं, बरोबर.
हो हो.
आणि त्यानंतर खतं कोणते वापरले तुम्ही?
आपलं भूमी पॉवर, प्रोम आणि पोटॅश.
भूमी पॉवर प्रोम पोटॅश याचा बेसल डोस दिला.
भेसल डोस केला ते.
असं लागवडीच्या अगोदर टाकलं का लागवडीनंतर?
नाही, नंतर लागवडीच्या नंतर.
लागवडीनंतर टाकलं, बरोबर. तर आता जवळपास इथं फवारण्या किती झाल्या आपल्या?
आता 3 फवारण्या झाल्या.
3 फवारण्या झाल्या. कोणत्या कोणत्या प्रोडक्टच्या केल्या?
पहिले नायट्रोकिंग, ग्रो आणि FC घेतलं होतं.
किती किती दिवसाच्या अंतराने केल्या?
तरी 10-15 दिवसाच्या अंतराने.
10-15 दिवसाच्या अंतराने तुम्ही ह्या फवारण्या 3 केल्या.
हो,
ग्रो नाटुंगच्या 2 झाल्या आणि ब्लूम नाटुंगची 1 झाली, बरोबर.
दोन. हो,
आता या फवारण्या करून आता काय चेंजेस वाटले बरं?
चेंजेस म्हणजे भरपूर चेंजेस झाले. आता फुटव्याची संख्या आणि परत बी याले नवीन फुलं निघून राहिले आणि क्वालिटी पण चांगली आहे झाडाची, फुलाची.
बरं, आता हे जे फुलं आहेत त्या फुलाचं आता कशी क्वालिटी वाटते नेमकी तुम्हाला?
चांगली बऱ्यापैकी, म्हणजे फुलाची संख्या, साईज पण मोठी झाली आणि त्याला अजून पण ग्रो बी चांगला आहे जसं झाडाला.
तर आता किती दरवर्षी लावता कांदा?
हो, दरवर्षी लावतो.
आता या किती वर्षापासून वापरता आपले खतं तुम्ही?
आपल्याला खताला 2-3 वर्ष झाले वापर.
जवळपास 3 वर्षापासून कंटिन्यू वापरता. आता या वर्षी नेमका काय बदल वाटतो बरं तुम्हाला?
यावर्षी भरपूर चेंजेस वाटायला लागले, कारण की आपण जे रासायनिक खतं आणून वापरतो ते नुसतं पैसे, जमीन बिन खराब होती आणि या आपलं उत्पन्न पण जे जसं पाहिजे तसं काही होत नाही. यावर्षी भरपूर म्हणजे कांद्याचं बी पण चांगलं होईल असं वाटतं.
अच्छा. परत आता काही काही दुकानदार याच्यावर फवारणी देत नाही, कारण केमिकल याच्यावर चालत नाही, बरोबर.
हो, माशाकरता केमिकल काही नाही.
आपण शेवटपर्यंत फवारणी देतो याच्यावर.
हो
आता तुम्ही मागच्या 2 दिवसात फवारणी केलेली आहे. आपल्या कुठल्या प्रोडक्टची फवारणी केलेली तुम्ही?
हो, माशाचा काहीच फरक. पेस्ट
पेस्ट ट्वीट आणि NPची फवारणी केली होती. याच्यावर आळी दिसत होती तुम्हाला कुठं मोठं.
पेस्ट आणि हो,
तर आता ही फवारणी केल्यानंतर आपली कीटकनाशकाची मधमाशीसाठी काही दुष्परिणाम झाला का?
नाही, काहीच नाही, साईड इफेक्ट काहीच नाही सध्या मधमाशी.
जवळपास मधमाशी भरपूर दिसते या ठिकाणी, बरोबर आहे की नाही?
हो हो.
तर आपले जे प्रोडक्ट वापरले कीटकनाशक, याचा म्हणजे मधमाशीसाठी कुठल्याच प्रकारचे साईड इफेक्ट झालेले नाही.
काहीच नाही, मित्रकिडीला काहीच हे नाही.
तर शेवटपर्यंत आपल्या प्रोडक्टची फवारणी आपण याच्यावर करू शकतो, बरोबर.
घेऊ.
दरवर्षी तुम्ही किती फवारण्या काढता?
दरवर्षी काय फुलं लागल्यानंतर फवारणी बंद होऊन जाते, कारण की माशी येत नाही याच्यामुळं.
तर आपली कंटिन्यू होत असेल ना,
हो, नेहमी आता आपली नेहमी करता चालू आहे.
बरोबर. आता काका, आता तुम्ही बाकीच्याचे बी कांदे पाहिलेले असतील, बरोबर आहे?
हो.
त्या कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटते?
नाही, सर्वच फरक आहे ना वाटतं. फुलाची साईज ठोकर वाटते, क्वालिटी चांगली आहे.
अच्छा, तर इतर शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरले पाहिजेत का?
वापरायला पाहिजे ना शेतकऱ्यांनी.
बरोबर. कांद्याच्या शेतकऱ्यासाठी जे सीडचा कांदा लावतात, फवारणीची आवश्यकता असते या टायमामध्ये, पण केमिकल असल्यामुळं किंवा रासायनिक खतं तिचा फवारणी आपण त्या ठिकाणी करू शकत नाही. पण आपल्या प्रोडक्टचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मधमाशीचं प्रमाण जास्त वाढते, कमी होत नाही, बरोबर.
हो.
हा अनुभव आपण या शेतकऱ्याकडून या ठिकाणी घेतो.
वाढते आणि पुन्हा आळीपासून बी आपला माल वाचू शकतो आपण.
आता इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सल्ला देणार आहे?
शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे.
सर्व प्रोडक्ट वापरले पाहिजे, रिझल्ट चांगले आहेत.
हो, रिझल्ट पण चांगले.
आता यावर्षी ॲव्हरेज किती येईल तुम्हाला अंदाज?
ॲव्हरेज आपल्याला 4 क्विंटलच्या पुढं, म्हणजे 10 क्विंटल कांद्याला 4 क्विंटलच्या समोर बी व्हायला पाहिजे. तर आपला 15 क्विंटल कांदा आहे ना, तर 6 क्विंटलच्या पुढे बी व्हायला पाहिजे आपल्याला.
6-6.5 क्विंटल तुम्हाला यावर्षी व्हायलाच पाहिजेत.
हो,
काय भाव आहेत?
50,000 रुपये कंपनी.
50,000 अग्रीमेंटचं असते ना, बरं.
हो,
पुन्हा एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9359775460.
आता जे नवीन पोटॅश आलेले आहे कंपनीचं 50 ग्राम, त्याचा बी तुम्ही या ठिकाणी फवारणी केलेलं आहे.
हो, ते पण आपण मारलं, तिथं वापर केला, तर ते मारल्याच्या नंतर तर अजून चांगले रिझल्ट भेटले आपल्याला.
काय बदल, काय काय रिझल्ट आले?
तर जी झाडाची पिवळापणा झाला त्या झाडाले, तो पण हिरवे झाले आणि फुलाची साईज पण चांगल्या प्रकारे वाढली आणि बी पण चांगलं भरून राहिलं तिच्यात. म्हणजे आपलं काय म्हणतो आपण मोरणीचं प्रमाण दिसून नाही राहिलं तिच्यात, काहीच नाही.
अच्छा, मोरणीचं प्रमाण हे आपले प्रोडक्ट वापरल्यामुळं लगेच कमी होऊन जाते, नसल्यासारखंच आहे, बरोबर. ठीक आहे, धन्यवाद सर. आपलं जे मिशन आहे सेव्ह the mother earth काळी वाचवा अभियान, या अभियानामध्ये तुम्ही जवळपास 3 वर्षापासून सहभाग झाले आणि पूर्ण 20 एकरासाठी या प्रोडक्टचा वापर करता.
हो.
धन्यवाद एकदा तुमचे पुन्हा.